सीना नदीच्या तांडव महापुरामुळे बाधित झालेल्या पूरग्रस्तांना आस्था रोटी बँकेच्या वतीनं दोनशे पन्नास किटचं वाटप करण्यात आलंय.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळं उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे, भांगेवस्ती, गायकवाड वस्ती, पाथरीगाव, मानेवस्ती, पुजारी वस्ती येथील सर्वजण पूरग्रस्त झाले. या पूरग्रस्त गावकऱ्यांना आस्था रोटी बँकेतर्फे ब्लँकेट, साबण, पेस्ट, टॉवेल, स्त्रियांना नवीन साड्या, झंडूबाम, खोबरेल तेल, ब्रश, कंगवा या व्यतिरिक्त बिसलेरी पाणी बॉटल्स, तात्काळ खाण्यासाठी भाकरी, चपात्या, पिठलं, राईस, पुलाव, बिस्किटं असा मेनू देऊन माणुसकीचं आणखी एक उदाहरण समाजापुढं ठेवण्यात आलं. आस्था रोटी बँकेचे संस्थापक अध्यक्ष विजय छंछुरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आठवड्यातून एक दिवससुद्धा विश्रांती न घेता पूरग्रस्तांसाठी मदतीला धावून जाण्याचा निर्णय घेतला. या सेवा कार्यात प्रामुख्यानं विजय छंछुरे, इंदुबाई छंछुरे, पुष्कर पुकाळे, रवींद्र गोयल, विनोद भोसले, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, अनिता तालिकोटी, अविनाश माचरला, स्नेहा मेहता, विद्या सिंगम, भारत जाधव आदींनी पुढाकार घेतला. अशा प्रसंगी अनेक संस्थांनी पुढे येऊन मदत करावी असं आवाहन आस्था रोटी बँकेच्या वतीनं करण्यात आलं.
मी मोहन तायप्पा लामतुरे, माजी सरपंच तेलगावचा, तेलगाव सीना. या गावामध्ये आस्था फाउंडेशनतर्फे या जेवण वाटलं हे आम्हाला समाधान वाटलं आणि त्या संस्थेचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो. या गावामध्ये अख्खं गाव पूरग्रस्त असल्यामुळं काय त्या गावाचं पुनर्वसन व्हावं अशी आमची मागणी आहे. तुम्ही बी वर काय कुठं पोचवा तिथे पोचवा, पण गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे. गावाचे किती नुकसान झाले ही शब्दामध्ये सांगता येत नाही. आज अख्खं गाव बाहेर आहे.